ब्रँड खरोखर जर आपण बघायला गेलो ना, तर एकतर ट्रान्झॅक्शन करताना जर तुम्हाला जो कम्फर्ट मिळतो, जे तुम्हाला Amazonवर मिळतं किंवा अनेक वेबसाईट्सवर मिळतं, म्हणजे the transaction is so smooth की तुम्ही ॲडिक्ट होऊन जाता त्या प्लॅटफॉर्म बरोबर.
हं. हं.
त्याच प्रकारे प्रोडक्ट घेतल्यानंतर प्रोडक्ट वापरताना जर तुम्हाला काय त्रास झाला आणि जर तुम्ही सर्व्हिससाठी अवलंबून राहिलात त्या ब्रँडच्या बॅक ऑफिसवर आणि जर त्यांनी तुम्हाला चांगली सर्व्हिस दिली तर तुम्ही परत घायल होता आणि तुम्ही त्या ब्रँडच्या निगडीत जीवन जगता.
हं. हं.
म्हणजे त्या ब्रँडनी बनवलेले प्रत्येक प्रोडक्ट तुम्ही विकत घेणार. फॉर एक्झाम्पल Apple, म्हणजे can you imagine, पूर्ण दुनिया Apple त्यांना एक दिवस भिकारी बनवते.
हं.
जेव्हा ते नवीन प्रोडक्ट लॉन्च करतात ना, श्रीमंत लोक चोवीस तास त्यांच्या लाईनमध्ये उभे राहतात, जसे की त्या लोकांनी नोकरीचं ऍप्लिकेशन केलेलं आहे.
लाईन लावून. <chuckles> करेक्ट.
तर त्या ब्रँडची मजबूती तुम्ही विचार करू शकता केवढी आहे.
हं.
आता जेव्हा MHADA lottery काढते तेव्हा त्या लॉटरीला अप्लिकेशन किती असतात, म्हणजे जर एक हजार घरं असतात तर पंचवीस लाख पन्नास लाख लोक अप्लाय करतात.
हां. लाखोमध्ये.
तर ते काय आहे? सरकारचं ब्रँड.
हं.
सरकार देते म्हणजे टायटलचा प्रॉब्लेम नाही.
हं.
ठीक आहे, क्वालिटी पुढे मागे असते पण प्राइसिंग पण तशी असते. आता ती क्वालिटी पण सुधारलेली आहे. म्हणजे आज म्हाडाची quality is as good as a private डेव्हलपरची quality.
Affordable is a brand. Absolutely.
आणि सर्वप्रथम म्हणजे त्यांना क्लिअर टायटल सामग्री तरी मिळते, क्लिअर टायटल प्रॉपर्टी वास्तू तरी मिळते.
हं.
तर that is nothing but a brand. जिथे पण सप्लायपेक्षा डिमांड जास्ती असतो ना, नेहमी हा फॉर्म्युला लक्षात ठेवा, सप्लायपेक्षा जेव्हा डिमांड जास्ती असतो ना, म्हणजे आपण ज्या वस्तूला विकत घ्यायचा प्रयत्न करतोय that is a solid reliable brand.
हं. हं.
असे उदाहरण जर आपण समजायला लागलो ना, तर आपल्याला समजेल की आपल्याला तसं होण्यासाठी काय करावं लागतं.